माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राघवेंद्र नगर येथे लक्ष्मण काका जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अनिल पवार यांनी तेथील गोरगरीब रहिवासींसाठी एम एस सी बीच्या मीटर व बोर्डांना पावसामुळे शॉर्ट सर्किट होऊ नये यासाठी ताडपत्री मारून देत आहेत व जिथे जिथे वायर कट झालेले आहेत ते देखील दुरुस्ती करून देण्यात येत आहेत. राघवेंद्र नगर येथे राहणाऱ्या गोरगरीब लोकांसाठी अनिल पवार यांनी दहा बाय दहा आणि दहा बाय पंधरा असे ताडपत्री आणून बसवून देत आहेत. त्यासोबत वायर कट असेल तर ते दुरुस्ती देखील करून देत आहेत. तरी ज्यांना ताडपत्री मारून द्यायचे आहे त्यांनी अनिल पवार यांना संपर्क साधावे. संपर्क क्रमांक आठ तीन सात नऊ नऊ सहा सहा आठ तीन सात.
हं? मी शिवसेना लक्ष्मण काका जाधव साहेब, मला परमिशन दिल्याबद्दल. हर पत्रे डब्याजवळ शॉर्ट सर्किट वगैरे होऊ नये, हे शॉर्ट लागलं तर पूर्ण घराला शॉर्ट लागेल, त्यामुळे मी पाय पुसणी दूर ताटपत्री ब्रँडवाला क्वालिटीचा मारत आहे. लहान लहान लेकरं असतात तिथं, तिथं लहान लहान लेकरं असतात, शॉर्ट सर्किट वगैरे होऊ नये म्हणून मी प्लॅस्टिकचं एकदम कवर वगैरे लावत आहे. हे शॉर्ट वगैरे घराला लागलं तर घराला करंट लागेल, त्यामुळे मी हे काम करत आहे. महानगरपालिकेचे लक्ष्मण काका जाधव साहेब परमिशन दिल्याबद्दल मी काम करत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.